ज्येष्ठ नेते Nana Patole आहेत. आज जर आपण पाहिलं तर जनसुरक्षा कायदा जो आहे तो कुठेतरी त्यावरती चर्चा करण्यात आली. एकंदरीत हा कायदा आता लागूच करण्यात येईल असं देखील सांगण्यात येत आहे, परंतु हा कायदा किती योग्य आहे आपल्याला काय वाटतं?
बघा, ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, या कायद्याचा दुरुपयोग होणार नाही. अँटी सोशल मुवमेंट ज्या शहरी नक्षलवाद ज्याला आपण म्हणतो तो आम्ही संपुष्टात आणण्यासाठी हा कायदा आणतो आहे, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. पण ऑलरेडी आपल्याजवळ UAPAचा कायदा आहे जो नक्षल मुवमेंटला आटोक्यात आणण्यासाठी, आणि इतके दिवस त्याच कायद्याचा आम्ही दुरुपयोग केलेला आहे. पण या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये याची काळजी आम्ही सरकारला घ्यायला लावलेली आहे आणि त्याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे जसं ईडीचा कायदा आणला गेला होता आणि ईडीच्या कायद्यामध्ये नंतर नरेंद्र मोदीच्या सरकारने 2017मध्ये त्याला IPCच्या अंतर्गत समावेश करून या कायद्याचा दुरुपयोग केला, जे विरोधकांना आणि विरोधकांबरोबर असलेल्या लोकांना ज्या पद्धतीनं टार्गेट केलं गेलं. आणि एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये पाहिली की मग माननीय सुप्रीम कोर्टाने केंद्र सरकारला फटकारलं, ईडीला फटकारलं. अशा पद्धतीचा ह्या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये याची काळजी आम्ही आज घेतलेली होती आणि मुख्यमंत्र्याला त्याचं स्पष्टीकरण द्यावं लागलं. आणि मला असं वाटतं की याचा दुरुपयोग होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
पण नाना, जर पाहिलं तुम्ही देखील विद्यार्थी चळवळीतून उठून जे ते नेते झालेला आहात, आमदारकी आपण म्हणजे घेतली, त्याचबरोबर खासदारकी आपल्याला मिळाली, परंतु विद्यार्थी मुवमेंट जी सुरू आहे ती कुठेतरी यामुळे कुठे संपुष्टात येऊ शकते का? कारण की ह्या कायद्यामुळे कुठेतरी संघटनांवरती पण एक डावाडोळा येऊ शकतो.
बघा, त्यांनी आज हे सगळे प्रश्न आम्ही उपस्थित केले, त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की यांच्यासाठी नाही आहे. आता बघू ना, या कायद्याचा दुरुपयोग झाला. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये आज जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे या कुठल्याही संघटनेला त्याला बाधा येणार नाही, अशी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, या पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे.
आपण देखील समितीमध्ये संपूर्णपणे काम करत होतात, त्यामुळे आपल्याला वाटतं का हा जो विधेयक पास करण्यात आलाय ह्यामध्ये काहीतरी बदल करण्यात आलाय? कारण की अर्बन नक्षलिझमचा मुद्दा जो आहे तो पूर्वीच विरोध म्हणजे आपल्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून विरोध जो आहे तो त्या संपूर्ण मुद्द्याला करण्यात आला होता, परंतु ह्या विधेयकामध्ये देखील अर्बन नक्षलिझमचा मुद्दा जो आहे तो उपस्थितच करण्यात आलाय.
बघा, एक गोष्ट आहे, आम्ही पण मान्य केलेली होती, मी त्याचा उल्लेख मगाशी विधानसभेत केला, कारण की देवेंद्र फडणवीस मी जेव्हा आमदार होतो, RR Patil राज्याचे गृहमंत्री होते, त्यावेळेस पुण्यामध्ये शहरी नक्षलवादी आणि तिथंही मुवमेंट चाललेली अशा पद्धतीचं एक रिपोर्ट त्या काळामध्ये आलेला होता, त्याचा उल्लेख मी मगाशी विधानसभेत केला. तर शहरामध्ये पण ही मुवमेंट आहे, ती लोकं जंगलात काम करतात, काही लोकं इथं बसून काम करतात, हे आहेच, हे काही आजचं नाही, अनेक वर्षापासून आहे. पण त्याच्यासाठी आम्ही जो कायदा केलेला आहे UAPAचा, त्या कायद्याअंतर्गत ही कारवाई करता येत आहे. पण हा कायदा कशासाठी आणला हा प्रश्न मी विधानसभेत मगाशी विचारला. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या कायद्याचं आपण एक उद्देश मुख्यमंत्र्यांनी मांडलेला आहे, ते उद्देशाप्रमाणे हा कायदा चालावा. त्याचा उद्देश बरोबर आहे, पण त्याचं जो उद्देश आहे आणि त्याला वेगळ्या पद्धतीनं वापरला गेला, ज्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात कोणी बोलेल त्यालाच आम्ही जेलमध्ये टाकू, असा दुरुपयोग झाला तर त्याचा एक मोठा उद्रेक महाराष्ट्रात होईल.
पण याच कायद्यामुळे विरोधकांची गळचेपी होऊ शकते हे कुठेतरी पडसाद दिसून येतातच आहेत ना.
आता जे आश्वासन त्यांनी दिलं त्याच्यात गळचेपी होण्याचं काही कारण नाही, पण याचा दुरुपयोग झाला तर त्याचा उद्रेक होईल. तुम्ही विधानसभेसारख्या पवित्र लोकमंदिरामध्ये ही चर्चा बोलताय, आश्वासन देताय आणि बाहेर तुम्ही वेगळं करताय, तर त्याचा उद्रेक समाजामध्ये होईल ना. आणि म्हणून मी सांगितलं की कुठलाही कायदा हा कधी इफेक्ट आणि त्याचं डिफॉल्ट या दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये येतात आणि म्हणून याचा चांगला इफेक्ट व्हावा एवढीच काळजी सरकारने घ्यावी.
म्हणजे मुख्यमंत्र्यांचं समर्थन करून, भाषा त्यांच्या वक्तव्याचं समर्थन करून आपण ह्या कायद्याला कुठेतरी समर्थन करताय असं म्हणता येईल?
नाही, आम्ही या कायद्याला समर्थन याच्यासाठी करतो आहे की त्यांचं म्हणणं आहे की अँटी सोशल मुवमेंट जी आहे या मुवमेंटला संपवण्यासाठी आम्ही हा कायदा आणतो आहे आणि जे संविधानिक व्यवस्थेच्या विरोधात आहे त्यांच्यासाठी हा कायदा आहे. आमचे नेते राहुल गांधीजी संविधानाच्या रक्षणासाठी लढतात आहेत. समजा अशी मुवमेंट असेल जी संविधानाच्या विरोधातली असेल, त्यासाठी कायदा येत असेल तर त्याचं आम्ही समर्थनच करू. पण या कायद्याचा दुरुपयोग जेव्हा झाला, आम्ही त्याच्यात जे काही शंका व्यक्त केलेल्या आहेत त्या शंकेप्रमाणे आम्ही जे हे केलं आणि त्यांनी आश्वासन आमच्या प्रश्नाला दिलेलं आहे ते चुकीचं निघाले तर मग याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर, आमच्या संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Nana Patole होते. नक्कीच जर पाहिलं आज जनसुरक्षा विधेयका संदर्भात जी आहे ती सभागृहामध्ये चर्चा झाली आणि एकंदरीत सत्ताधाऱ्यांची संख्या जी आहे ती जास्त असल्यामुळे हा विधेयक जो आहे तो कुठेतरी पासच केला जाईल आणि हा नवा कायदा जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात येईल. परंतु ह्यामध्ये अनेक जे आहेत ते कॉन्सेप्ट्स आहेत आणि अनेक जे आहेत त्या काही बाबी आहेत, त्या बाबींमुळे कुठेतरी विरोधकांची गळचेपी होणार का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. परंतु सध्या तरी आपण जर पाहिलं तर विरोधकांच्या माध्यमातून देखील या संपूर्ण विधेयकाला एक पाठिंबा जो आहे तो देण्यात आलेला आहे, समर्थन देण्यात आलेलं आहे. त्याचमुळे येणाऱ्या काळात याच विधेयकामुळे विरोधकांची कुठेतरी म्हणजे हालचाल कुठेतरी बदलू शकतात का, विरोधकांची कुठेतरी गळचेपी होऊ शकते का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.